पाठीमागे माझा आवाज येतोय का व्यवस्थित? पेशाने शिक्षक असल्यामुळे आधी शेवटच्या बाकावरच्या पण विद्यार्थ्याला ऐकू येतं की नाही हे तपासण्याची सवय आहे. त्यामुळे सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमामध्ये व्यासपीठावरचे सर्व मान्यवर आणि कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तुम्ही सर्व रसिक यांचं मी अष्टगंध प्रकाशनाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. गेल्या महिन्यातच आम्ही मराठीचे ज्येष्ठ कवी वसंत आबाजी डहाके सरांच्या हस्ते पुण्यामध्ये अष्टगंधाच्या एकशे पंचवीसाव्या पुस्तकाचं प्रकाशन केलं आणि त्यानंतर आत्ता म्हणजे आज एकशे सव्वीस आणि एकशे सत्तावीस अशा अष्टगंधाच्या दोन पुस्तकांचं प्रकाशन करताना आणि ही दोन्ही पुस्तकं तुम्हा रसिकांना अर्पण करताना मला अतिशय आनंद होतो आहे. महेंद्र कुरघोडे सर आणि विद्या निकम यांचं एका शब्दात यांचं वर्णन करायचं झालं तर मी असं म्हणेन की हे दोघंही अत्यंत नशीबवान आहेत. कसं ते मी सांगतो. साधारण चार पाच महिन्यांपूर्वी आम्ही या पुस्तकाचं काम सुरू केलं आणि त्याला कारणीभूत ठरले ते आमचे मित्र दत्ताराम मोरे सर, दत्ता मोरे सर. तर दत्ता मोरे सरांच्या निमित्ताने आमचा परिचय झाला. मी या दोघांना भेटलो, यांच्या लेखनाचं बाळ वाचलं आणि आम्ही सुरुवात केलं. तेव्हा या दोन्ही पुस्तकाला कुणाची प्रस्तावना असेल, कुणाची पाठराखण असेल, कार्यक्रमाला कोण उपस्थित असतील, पाहुणे कोण असतील, कसलंच काही नियोजन नव्हतं बघा. आणि नंतर मग एक एक गोष्टी जुळत गेल्या की मराठी नाटकामध्ये ज्यांचं अत्यंत आदराने नाव घ्यावं त्या कुमार सोनी सरांची प्रस्तावना महेंद्र सरांच्या पुस्तकाला लाभली, प्रेमानंद गजबी सरांची पाठराखण त्यांच्या पुस्तकाला लाभली. मग याच दरम्यान विद्याताईंचं पुस्तक करता करता काही नावं समोर आली, तर त्यांच्या पुस्तकाला ज्येष्ठ कवयित्री आणि लेखिका अनुपमा उजगरे यांची प्रस्तावना लाभली. आणि मग आता ब्लर्ब कोणाचा घ्यायचा, ती व्यक्ती उपलब्ध, म्हटलं कोणाची तुम्ही वाट बघताय, तर त्यांनी मला नाव सांगितलं अच्युत गोडबोले सर. आणि अच्युत गोडबोले सरांनी आमचं पुस्तक ते प्रोसेसमध्ये असताना ते बाळ वाचलं आणि त्याची प्रस्तावना धाडली. मराठीतले अत्यंत ज्येष्ठ चित्रकार सरदार जाधव यांनी विद्याताईंच्या पुस्तकाचं मुखपृष्ठ केलंय. आणि सतीश भावसार, म्हणजे त्यांच्या कामाविषयी मी सांगायला नको, त्यांचं नाव हेच त्यांचं खूप मोठं काम आहे, त्यांनी महेंद्र कुरघोडे सरांच्या पुस्तकाचं कव्हर केलेलं आहे. आणि आता कार्यक्रमाला कोणाला बोलवायचं कोणाला बोलवायचं, अगदी म्हणजे दहा पंधरा दिवसांपूर्वीच आपली चर्चा होती, बरोबर.
अगदी हॉल सुद्धा दहा पंधरा दिवसापूर्वी ठरला, त्याच्यापेक्षा कमी वेळेत. आणि मग तुम्ही आज बघताय मंचावरती, म्हणजे मला वाटतं आपल्या पहिल्या पुस्तकाला Meenakshi Patil, Kumar Soni sir, Premanand Gajvi sir आणि अच्युत गोडबोले सर मंचावर असणारे मराठीतले एकमेव दोन लेखक असतील असं मला वाटतंय. आणि त्याहून सगळ्यात मोठं नशीब काय यांचं, की बाहेर प्रचंड पाऊस असताना मुंबईसारख्या ठिकाणी मंगळवार असताना, हे मी अंडरलाईन करतोय मुद्दाम, म्हणजे आता पश्चिमेला खूप गर्दी असेल, दादर पश्चिम मंगळवार आहे आज, त्यामुळे ती सगळी गर्दी तिकडे असताना आजच्या मंगळवारच्या दिवशी या धोधो पावसामध्ये इतकं तुडुंब भरलेलं सभागृह अत्यंत क्वचित आणि खूप कमी प्रमाणात किंवा ज्यांना लाभतं असे हे दोन भाग्यवंत लेखक आहेत असं मला वाटतं. त्यामुळे मी सुरुवातीला त्यांचा उल्लेख नशीबवान असा केला. कार्यक्रमाच्या सभागृहात आल्यानंतर महेंद्र सर म्हणाले, सर एक अडचण. काय अडचण आहे म्हटलं, तर म्हणाले स्टेजवर पुढे फक्त सहाच खुर्च्या बसतात आणि पावणे आठ आहेत, काय करूया? म्हटलं चिंता कसली करताय, दत्ता मोरे सर आणि मी आम्ही मागे बसणार. ते म्हणाले सर तुम्ही लगेच कसं काय मला असं म्हणालात? म्हटलं निर्माता पाठीशी असल्याशिवाय नाटकाचा लेखक आणि प्रकाशक पाठीशी असल्याशिवाय नाटकाचा पुस्तकाची कवयित्री किंवा लेखिका निर्धास्तपणे काही लिहू शकत नाही. त्यामुळे म्हटलं आम्ही दोघं निश्चिंतपणे मागे बसतो. तर ही दोन्ही पुस्तकं करताना मला स्वतःला खूप आनंद मिळाला. आणि या दोघांच्या बाबतीत सांगायचं तर महेंद्र कुरघोडे हे व्यक्तिमत्व इतकं नाट्यवेड आहे, म्हणजे ते हे दोघंही मुळात कवी आहेत, लक्षात घ्या. आणि आता गजवी सरांचा परिचय करतानाही त्यांच्या कविता संग्रहाचा उल्लेख झाला. कुसुमाग्रजांच्या बाबतीत तर आपण ऐकलेलंच आहे की जो उत्तम कवी असतो तो उत्तम कथा, उत्तम नाटक आणि उत्तम ललित सुद्धा लिहू शकतो. त्यामुळे या दोघांची ही दोन्ही पुस्तकं वाचल्यानंतर तुम्हाला ते जाणवेल की या दोघांच्या मनाच्या तळाशी मुळात कविता आहे. तर कुरघोडे सरांचं असं आहे की त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये सातत्याने नाटकाचा इतका ध्यास घेतलाय. म्हणजे गेल्या आठवड्यात आम्ही जेव्हा विद्या मॅडमच्या घरी एका मुलाखतीसाठी भेटलो, आम्ही बाहेर एका न्यूज चॅनलच्या एक रिपोर्टर आल्या होत्या, आम्ही त्यांच्याशी गप्पा मारत होतो आणि आम्ही सहजपणे त्यांना बोलवलं होतं. अगदी एक पाच दहा मिनिटाच्या अंतरावर ते राहतात. आम्ही त्यांना गप्पा मारायला बोलवलं होतं, पण ते येताना त्यांचं नव्या नाटकाचं भाड घेऊन आले होते. आणि आम्ही बाहेर गप्पा मारत असताना हे आतल्या खोलीत जाऊन काय करताय, ते म्हणे तुम्ही तुमच्या गप्पा सुरू ठेवा, मी नव्या नाटकाचं लेखन करायला घेतलेलं आहे. आणि त्यांचं आता नवं नाटक सुद्धा या राज्य नाट्य स्पर्धेमध्ये येऊ घातलंय. त्यामुळे राज्य नाट्य स्पर्धेचा तुम्ही थोडीशी थोडासा इतिहास चाळून बघितलात तर तुम्हाला कळेल की महेंद्र कुरघोडे हे फक्त नाटक लिहित नाहीत, ते जे नाटक लिहितात ते राज्य नाट्य स्पर्धेत पहिलंच येतं.
आणि गेली अनेक वर्ष मुंबईमधल्या अनेक संस्था, प्रयोग मालाड वगैरे या सगळ्या संस्थांशी मी परिचित आहे. आणि दत्ता सरांशी जेव्हा माझा परिचय झाला तेव्हा मला वाटलं कोणतरी स्पेशल लेखक आहे यांचा, कोणतरी स्पेशल लेखक आहे. कारण सलग पाच वर्ष ना, सलग पाच वर्ष राज्य नाट्य स्पर्धेला प्रथम पारितोषिक मुंबईमध्ये आणि महाराष्ट्राच्या पातळीवर सुद्धा मिळवणं ही आपल्याला वाटते तितकी सोपी गोष्ट नाही. आणि मला वाटतं त्या यशाचं गमक महेंद्र कुरघोडे सरांच्या लेखणीमध्ये आहे. विद्याताईंचं जर तुम्ही पुस्तक वाचलं म्हणजे ते त्यांची नाट्यकल्पना शब्दांमध्ये उतरवून लोकांना वास्तवाचं भान करून देतात. तुम्ही संगीता फिरोज फडके त्यांचं वाचाल तर जो लव जिहादचा विषय तो त्यांनी मांडलाय. चांद तारामध्ये त्यांनी एक वेगळाच विषय मांडलाय. आणि या तिन्ही नाटकामधलं माझं सगळ्यात आवडतं नाटक म्हणजे मिशन विक्टरी. तर त्याच्यामध्ये त्यांनी आणखी एक वेगळा दहशतीचा, म्हणजे केवळ कल्पना विलास न करता सध्या आपल्या आजूबाजूला जे घडतंय ते जसंच्या तसं लेखकाला मांडता येत नसलं तरी त्याला कथेची एक सुंदर गुंफण देऊन, नाट्यपात्रांची, संवादाची अतिशय सुंदर फोडणी देऊन ज्या पद्धतीने त्यांनी मांडले, मी तुम्हाला खात्री देतो ही दोन्ही पुस्तकं जेव्हा तुम्ही हातात घ्याल तेव्हा ती पूर्ण वाचल्याशिवाय तुम्ही ती खाली ठेवणार नाही. प्रकाशक म्हणून मी तुम्हाला ही खात्री देतो. अशी अतिशय सुंदर पुस्तक आहे. आणि आता आपण बघतो लेखकांमध्ये वगैरे कशी स्पर्धा असते, पण या दोघांचं मला वैशिष्ट्य वाटतं, यांची मैत्री इतकी दृढ आणि इतकी घनिष्ठ आहे की प्रकाशक पण एकच आहे, मान्यवर पाहुणे पण सगळे एकच आहेत. आणि पुस्तकाचं काम चालू असताना म्हणजे होती थोडीसं, विद्याताईंचं पुस्तक जरा वेगात पुढे जात होतं, महेंद्र सरांचं पुस्तक थोडं, पण एखादा लेखक काय करेल, प्रकाशकाला फोन करून काय सांगेल, ते दुसरं पुस्तक थोडं मागे राहिलं तर चालेल पण माझं पुस्तक जरा लवकर करा. या दोघांचे मला फोन यायचे, माझं पुस्तक जरा मागे राहिलं तर चालेल पण दुसरा माझा जो सहकारी आहे त्याचं पुस्तक लवकर प्रकाशित झालं पाहिजे, ते लवकर आम्हाला बघायला मिळेल. तर यांच्या यशाचं हे गमक आहे, यांची मैत्री असेल, यांचं डाऊन टू अर्थ अर्थ असणं असेल, तर या सगळ्यांचा परिपाक त्यांच्या लेखनामध्ये सुद्धा दिसतो. आणि एकदा असं खूप लेखकाचं असं होतं की एकदा शब्द लिहिला की अशी गोष्ट होते की मी लिहिलेला शब्द खोडणार नाही, लिहिलेला शब्द बदलणार नाही. पण पुस्तकाचं काम करताना अनेक वेळा अशी वेळ येते लिहिलेले शब्द बदलावे लागतात. आपण लिहितो भावनेच्या भरामध्ये, विचारांच्या प्रवाहामध्ये, पण जेव्हा त्रयस्थ माणूस, मग माझ्यासारखा प्रकाशक असेल किंवा मान्यवर असेल, जेव्हा ते वाचतात तेव्हा आपल्याला जाणवतं की लिहिताना भावनेच्या ओघात आपण काही गोष्टी लिहून जातो, पण नंतर जेव्हा आपण लिहिलेला शब्द पुस्तकाच्या स्वरूपात कायमचा छापील स्वरूपात लोकांसाठी उपलब्ध करून देतो तेव्हा त्याच्यावर काही संस्कार करावे लागतात, त्यात काही बदल करावे लागतात. मग ते बदल त्याच्या मांडणीत असतील, त्याच्या स्वरूपामध्ये असतील. तर प्रकाशक म्हणून हे सगळं काम करत असताना या दोघांनी अत्यंत मोठ्या मनाने या पुस्तकावर आवश्यक ते बदल करू दिले, त्याच्यावर उत्तम ते संस्कार करू दिले आणि त्याच्यामुळे ही दोन पुस्तकं अष्टगंध प्रकाशनाच्या वतीने तुमच्या समोर आधीच्या सगळ्या पुस्तका इतकीच छान तुमच्यासमोर ठेवता आली. तर मी अगोदर ज्या चित्रकारांचा उल्लेख केला, ज्यांचा या पुस्तकाच्या निर्मितीमध्ये खूप महत्त्वाचा आणि मोलाचा सहभाग आहे, त्यांच्याविषयी मी कृतज्ञता व्यक्त करतो. या पुस्तकाचं मुद्रण करणारे माझे मित्र प्रिन्स ग्राफिक्सचे मनीष शाह यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि या दोन्ही पुस्तकांची इव्हन अष्टगंधाच्या एकशे पंचवीस पुस्तकापैकी जवळपास ऐंशी ते नव्वद पुस्तकांची संपूर्ण मांडणी, त्याचं अक्षर मांडणी आणि त्यांचं पूर्ण टायपिंग ज्यांनी केलेलं आहे ते माझे मित्र आणि अष्टगंधाच्या प्रवासातले माझे एक महत्त्वाचे साथीदार शिवकुमार कुंभार सर इथे आलेले आहेत. मी अच्युत गोडबोले सरांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करावा. कुंभार सर प्लीज. तर या सगळ्या पुस्तकाच्या मांडणीमध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे आणि त्यांना स्वतःला आधाराची गरज असताना ते कायम अष्टगंधाला आधार देत असतात. ही माझ्यासाठी खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. कुंभार सर, चला. ही पुस्तकं हाताळताना तुम्हाला कळेल की त्यातल्या एकेका शब्दाच्या मांडणीवर तो फॉन्ट, ती फॉन्ट साईज आणि पुस्तकाची मुखपृष्ठाची, मलपृष्ठाची सर्व मांडणी शिवकुमार सरांनी केलेली आहे. खूप खूप धन्यवाद शिवकुमार सर. आणि माझ्या प्रास्ताविकाचा समारोप करताना मी तुम्हाला इतकंच सांगेन, तुम्ही सर्वांनी ही पुस्तकं घ्या, चाळा, त्यातल्या उणीवा तुम्हाला काही जाणवल्या तर मन मोकळेपणाने अष्टगंध प्रकाशनाला कळवा आणि ही पुस्तकं आवडली तरी कळवा. आणि आज या पुस्तक प्रकाशनाच्या निमित्ताने ही दोन्ही पुस्तकं सवलतीत मागे उपलब्ध करून दिलेली आहेत आम्ही. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगेन की एक पुस्तक तुमच्या स्वतःसाठी आणि एक पुस्तक तुमच्या आवडत्या माणसासाठी आज जाताना तुम्ही घेऊन जावं अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद.